कोड बोल कोड.
गाडी जे चालू आहे मला.
काय चाललंय काय तुमचं? हा, अरे सेम सेम झालो. टाकील तो,
मी मुद्दाम घातला तुझा स्टेटस बघितलेला, बोललो मुद्दाम घालतो.
टाकील तो कदलवून.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करतोय थेट पनवेल स्टेशन वरून. सगळे सोंडके, जुने सोंडके आमचे भेटलेले आहेत. हा सोंडका दीड वर्षांनी भेटतोय.
जुने सोंडके याच्या नवीन याच्या नवीन भरपूर आले आता.
हा सोंडका दीड वर्षांनी भेटतोय. हा एक सहा महिन्यांनी भेटत असेल.
एक वर्षाने वर्षाने प्रॉपर.
एक वर्षांनी, हा एक वर्षांनी भेटतोय. हा दोन महिन्यांनी, दोन दोन महिन्यांनी भेटतोय. आज पुन्हा एकदा आमचा बाहेर फिरायला जायचा प्लॅन झालेला आहे. ऍक्च्युली बाहेर म्हणजे मुंबईच्या जवळच आहे rasayani.
हम्म. हा,
सो rasayani जवळ आहे इथून, सो तिकडे जायचं आहे आणि मजा येणार आहे पुन्हा एकदा, कारण बरेच दिवसांनी जुने मित्र भेटले की ती वेगळीच गंमत असते. आणि त्यावेळेस जे मजा केलेली ना, आता पुन्हा एकदा आठवणार आहोत, कारण गुहागर सिरीजला हे सगळे होते.
होय. परत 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 करणार.
मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे पनवेलपासून अठरा किलोमीटर अंतरावर अकुलवाडी म्हणून गाव आहे, नियर बाय rasayani. मित्रांनो, तिथे जाण्याचं कारण आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे, मालुसरे फॅमिली. सो त्यांनी बऱ्याच दिवसा अगोदर मला कॉल केलेला की त्यांनी नवीन farm house तयार केलेला आहे आणि नवीन व्यवसायामध्ये उतरत आहेत. सो त्या फार्म हाऊसला व्हिजिट करा म्हणून त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. आणि खूप दिवस माझ्या कामानिमित्त मला पण यायला वेळ नव्हतं भेटत. एक दोन महिन्या अगोदरच ते बोलवत होते, पण आज तो नेमका योग आलेला आहे. सो बघायचं जाऊन, निसर्गरम्य गावच आहेच, rasayani फिरलोही नाही जास्त तिकडची गावं, तर आज त्यानिमित्तानं फिरायला भेटणार आहे. आणि मेन म्हणजेच बाजूलाच तिकडे असणारा म्हणजे कर्नाळा अभयारण्य. सो तो बॅक साईड ती कर्नाळा अभयारण्याची बघायला भेटणार आहे. कारण आम्ही हायवेतून जायचो मुंबई गोवा हायवेवरून, बॅक साईडला काय असेल माहीत नव्हतं मला, पण बॅक साईडची जी गावं आहेत ती बघायला भेटणार आहेत. तर आज अशी मजा येणार आहे आणि त्यांचा फार्म हाऊससुद्धा बघणार आहोत.
एक नंबर निसर्ग. ही पटरी दिसते तुम्हाला कोकण रेल्वेची, इकडनं गावाला जातो. समोर दिसतोय कर्नाळा आणि त्याच्या पलीकडेच आहे आपला मुंबई गोवा हायवे. जबरदस्त निसर्ग, असं वाटतं गावी आलोय, गावी चाललोय. इकडचा हा गाव एक नंबर टायमर. हाय रोहा पे रोहा पनवेल मेमो. हा ही लोकल सारखी रविवारी चिपळूण पर्यंत.
रत्नागिरी पण चालू करणार ना?
आणि तीच रत्नागिरीला जाणार.
हीच.
जी रात्री निघणार ना ती पुढे जाणार.
हा, तिकडून वरून पुढे जाणार.
रसायनी फाट्यावरती आपल्याला नितेश दादा न्यायला आले होते आणि अकुलवाडी गावातूनच हे सुंदर अशा घराच्या आजूबाजूने आपला प्रवास होणार होता आणि गारवेल फार्मकडे जाणार होतो.
सुंदर असे गावातून आम्ही प्रवास करून आता इकडे फार्मला आलेलो आहोत. सगळेजण जाऊया ना? कसं वाटतंय?
चल फ्रेश होऊया जरा. मस्त आहे, गावाला आल्याचं फील आहे एकदम.
शांतता? अच्छा. आणि इकडे फार्मचे ओनर आहेत. नाव काय आपलं?
नितेश दुसरे, नितेश माणसे.
नितेश मालुसरे. आपल्या फार्मचं नाव Garvel Farm.
आमचं गारवेल Garvel Farm म्हणून नाव आहे. अकुलवाडीमध्ये आहे.
अच्छा
रसायनीवरून सतरा किलोमीटरच्या आसपास आहे.
अच्छा.
मस्त.
राहण्यासाठी इकडे सोय केलेली आहे. आज ॲक्च्युली आज चार बेडचा आहे आणि एकूण बेडवर आठ जण तरी राहतील आरामात. मस्त वाटतंय आणि लांबच्या लांब आहे. इकडे बाथरूम, बाथरूम पण खूप मोठं आहे. अशा दोन ठिकाणी आहेत, ह्या साईडला पण आहे. आणि तिकडे चार बेड आणि इकडे चार बेड. इकडे आम्ही बॅग वगैरे ठेवलेले आहेत, सगळा पसारा आहे. सो अशा प्रकारे आहे. फ्रेश वगैरे झालो वरती रूमवरती. खाली जेवण आलंय, जेवण आणलंय पण. सो दुपारी आम्ही व्हेजच मागवलेला. काय मग हा येऊन माझ्या
या
जेवायला या.
अगोदर जेव्हा पण बसलात नाही?
मग जेवायला
जेवायला या.
वाजलेत किती बघा, <laughs>
साडेतीन.
या मंडळी, जेवायला या.
साडेतीन. लेट झाला आम्हाला यायला, पण व्हेज मागवलेलं. कसं आहे व्हेज जेवण?
छान.
जेवण जाणार.
वातावरण भारी वाटतं पण शांत एकदम.
नाही, मी आधी पाठी वळून बघितला, म्हणजे ओरडला काय घाबरला. असं करायचं नाही, चुकीचं आहे. तुम्ही तुम्ही मला खाली भेटा, तुम्हाला बघतो. या. नाही नाही, कशाला, गाडी माझ्या हातातच आहे. घरी जायचंय तुला ना?
हम्म.
हा काय रे, याला याला म्हणलं घरी मला सोडायचं आहे, तेव्हा बघतो तुझा हवा टाईट करतो किती ते.
हा? होय.
जेवण वगैरे झालं. आता इकडे जरा इकडचे जे लोकल्स एरिया आहेत किंवा लोकल देवस्थान आहेत ते बघण्यासाठी जातोय आणि ह्या साईडचा रसायनी किंवा ह्या साईडचा परिसर आहे ते बघण्यासाठी जातोय. कुठं जायचं आपल्याला?
त्यावर आहे गुलसुंदा येते, गुलसुंदा येथे मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, शिव मंदिर आहे तेच बरोबर.
गुलसुंडे मंदिर. कुठलं मंदिर आहे ते? शंकराचं. अच्छा, ते आठशे वर्ष जुनं होतं ते. हां, ती एक रील व्हायरल झालेली. सो खूप जण त्या रीलमध्ये हे बोलवते, आठशे वर्षा जुनं मंदिर.
ते बघायचं आहे. आता जाऊन मंदिरात आतमध्ये दर्शन घेतलं. ॲक्च्युली आतमध्ये अलाउड नाही, पण दर्शन घेतलं आतमध्ये. खूप छान आहे मंदिर आणि देवाचा गाभारा आतमध्ये एकदम प्रसन्न करून टाकतं. महाशिवरात्रीला मोठा कार्यक्रम असतो इथे. तर दादा मासेमारी बघा कशी करतात. टायरामध्ये बसून जाल टाकलेला त्यांनी. आमच्याकडे बोलतात कांडाळ टाकलेला, यांच्याकडे काय बोलतात काय माहीत, काय मासे भेटलेत काय माहीत आता त्यांना. संध्याकाळचं खूप छान वातावरण वाटतंय. आणि हा पॅसेज आहे बघा, इथे वरती राहिलो आम्ही. आणि इकडे ना हा सगळा अंगण बोलतो आपण, हा बंगलो आणि हा अंगण बोलतो. इकडे बघा शेणाने सारवलेला आहे मस्त. इकडे हा झोपाला, त्यांनी बॉल मारला ना तोच आणल, मी का आणू? मी टाकू काय बॉल? तिकडं क्रिकेट खेळतायत. मी टाकू काय बॉल? मस्त क्रिकेट खेळतायत इथे.
हे काय आहे? हा? असा बॉल टाकतोस? चुलनात टाकतोयस आणि मसनात टाकतोयस? हा? चुलनात का मसनात टाकतोस?
बस टमाट टाकलेला.
हा, आता होता.
काय
उडणार
या अशा जुना खाट्या.
कसा उडल? इथे बस, समोर बस, मध्ये गेले.
हा चिकूचं झाड आहे, चिकू कुठं आहेत? लहानपणीची आठवण पार्लेजी. वाचन तुझा कप आहे ना?
अरे त्याची चहा संपेल त्याच्यात.
अरे माझी चाय संपवलं. अरे
काकी याला एक चहा द्या एक्स्ट्रा.
काकी संपवलं चाय माझी,
तो दादा तिकडे काम करतोय ना, आता चहा दिला असतो. दादा काम करतोय ना, आता चहा दिला असतो तुला.
माझी चाय संपवलं. हे बघ एवढी होती.
मी अर्ध बिस्किट राहिले.
नको.
अरे अर्धा ते बुडून घेऊ दे.
आमच्या सवंगड्यांचं खेळून वगैरे झालेलं आहे. आता जातो जरा स्विमिंग पूलमध्ये रात्रीचा थंड थंड गार गार पाणी एकदम निव्वळ आहे, खालची पातळी पण दिसते.
मस्त आहे. अरे सही आहे पाणी मस्त. त्यांनी टँकरच आहे ना, ते क्लोरीन वाला पाणीच नाही, क्लीन आहे तो.
क्लीन पाणी आहे म्हणून तो तसं आहे.
क्लीन पाणी आहे, मस्त आहे.
त्यामुळे ते बोरवेल ए तो बघ तो आला.
बुडला. तुम्हाला माहितीये पा पाण्यात बेडका कसे डुबकतात तसे डुबकतात.
नाही, मी काय म्हणतो, अ, सकाळी इथं फोटो भारी आलेले का?
करूया ना.
बघ असं बसून बिसून ते असं आहे बघ मग असं.
फोटो काढूया ना आपण सकाळी.
विचार
पण तो हे तू या साईडला आहे.
हा हा हा
नाही, आता नको, आता नको, इथं नको.
<laughs> कसला लेपा शॉट केला.
नाही, लपेटा.
मम्मीला बाहेर सुटल्या घेऊन गेलो पाहिजे, माझ्याकडे माणसं नाही.
हा.
आजच्या रात्रीचं स्पेशल बेत म्हणजे रायगड स्पेशल पोपटी. आता हिवाळा चालू आहे, थंडीचा सीझन आहे, तर पोपटी तर खायला मजाच येते. आणि सेकंड टाईम आहे ह्या वर्षीचा पोपटी खायचा.
पाणी पाण्याचं कंटिन्युअस टाकत राहायचं.
तर मित्रांनो, आज आपण आपल्या सबस्क्रायबर फॅमिली आहेत आणि त्यांनी नवीनच फार्म आणि इथे फार्म हाऊसचा एक व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्यासाठीच आम्हाला आमंत्रित केलेला. ती म्हणजे ही मालुसरे फॅ फॅमिली. हे काका, वै काकी, दादा आणि वहिनी. काका, तुमचं नाव बोल ना.
गजानन अनंत मालुसरे, राहणार अकोवाडी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
हा गाव कुठलं? हां, अच्छा, म्हणजे नियर बाय आपलं रसायनी.
रसायनी, रसायनी नियर.
हां, नियर रसायनी. तर त्यांनी इन्व्हाइट केलेलं. ॲक्च्युली ही संकल्पना कशी आली इकडे?
इकडे हे कोरोनापासून बरेच लोक बाहेर पडायला लागली, अनेक लोक हे व्यवसाय करू लागले, तर आम्हालाही सुचलं.
हां, बरोबर.
आणि एम टी डी सीचं एक मी न्यूज ऐकली होती की ज्यांची गावं ऐतिहासिक स्थळाच्या पायथ्याशी आहेत तर पर्यटनासाठी आलेल्या लोकांना खायची प्यायची राहायची व्यवस्था करू शकता.
हां हां,
तर आमचं गाव कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी आहे आणि अभयारण्य हद्दीमध्ये आहे, त्यामुळे पर्यटनासाठी अनेक पर्यटक येत असतात.
बरोबर बरोबर. अच्छा, हां,
मग त्यांची व्यवस्था आपण केली तर काय फरक पडतो, साईड बाय साईड बिझनेस आपण करू असं मला ही कल्पना सुचली.
बरोबर बरोबर. एक दीड महिन्या अगोदर दादानी कॉन्टॅक्ट केलेला की असं असं आहे. अजून सु म्हणजे ह्या अगोदर यायची येत नव्हते कोणी, म्हणजे आता आम्ही पहिले कस्टमर आहोत.
कस्टमर म्हणजे हा तुम्हालाच बोलवलंय, इन्व्हाइट केलंय त्याच्यासाठी.
हां, सो पहिलं कस्टमर आहे आणि आमच्यापासून त्यांच्या एक नवीन वाटचालीसाठी सुरुवात झाली आहे.
हा,
तर या आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत त्यांना सुद्धा शुभेच्छा.
सुरुवात होणार आहे.
शुभेच्छा म्हणजे हे सभासदच आहेत, हा कुटुंबच आहेत, कारण हे ब्लॉग बघतात नेहमीच आणि माझेच नव्हे तर रोहितदाचे सुद्धा आहे आणि आविदाचे सुद्धा, आणि जेन्युइनली त्यांना सगळ्या फॅमिलीमधले सगळ्यांची नावं माहिती आहेत.
आम्ही डेली ब्लॉग बघतो, बघतच राहतो. सगळ्यांचे बघतो आम्ही,
सगळ्या सगळ्यांचे
सगळ्यांचे माहिती आहे. हा,
तर कशा वाटतात
सगळ्यांचे ब्लॉग बघतो आम्ही.
इव्हन
व्हिडिओ?
छान
कोकणातले
खूप छान आहेत कोकणातले.
कोकणातले आवडतं.
सगळे सगळेच ब्लॉग्स बघतो.
खरं आम्ही पण कोकणाच्या संस्कृतीला अटॅच आहोत ना, त्याच्यामुळे आम्हाला कोकण संस्कृ संस्कृतीबद्दल प्रेम आहे, आदर आहे.
बरोबर. हातावर आहे ते
ही टेक्निक आहे, टाकायची टेक्निक आहे.
नाही तर हातावरती वाफ येईल ना.
बरोबर.
हम्म.
कडक झालंय.
भामरुटीचा जो पाल्याचा वास येतो ना, सुगंध बोलतो तो भारीच सुवास. इथला परिसर खूप सुंदर आहे. चंद्रभागा निवास. आणि इकडे बघा, इकडे या परिसरात आपल्या भगवान श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे आणि देवारा देवाचा खूप प्रसन्न वाटतं. म्हणजे बंगल्याच्या एक बाजूलाच भारी वाटतो. इकडे खेळण्याचा एरिया आहे, खेळण्याचं सामान आहे पूर्ण. आणि इकडे खेळतायत पण,
अरे या मंडळी खेळायला या.
कॅरम खेळायला या,
असं जमतं का मला?
खेळायला बरंच आहे. इकडे बुद्धिबळ पण आहे, खुर्च्या पण बऱ्याच आहेत. क्रिकेट मगाशी खेळलो, फुटबॉल पण खेळू शकतो, बॅडमिंटन पण खेळू शकतो. खेळण्यासाठी बराच आहे. हा इकडे farm house आणि या साईडला मस्त की लाइटिंग दिसते. एकांतात मस्तपैकी इकडे चिल होण्यासाठी, बसण्यासाठी मस्त असा एरिया आहे. हा बघा, भारी आहे, लाइटिंग पण भारी आहे, आतमधला स्ट्रक्चर पण एक नंबर आहे. या साईडला पण आहे same. Happy birthday to you, happy birthday dear Happy birthday to you. किती वर्ष झाली? नऊ महिन्याची झाली. <laughs> बघ.
आपला एक आठवण वडिलांची होती नेहमी. हे गावठी आंबे होते, पण त्याला अलिबागचा पळी आहे ना, पळी पळी पेझारी, तिथला एक माणूस येऊन त्याने खुंटी कलम केले ह्याला.
हां हां अच्छा.
म्हणजे याचं सौटमुळ आहे ते गावठी आहे. मग ते एवढं आल्यानंतर त्याला असं छाटून जर चिरलं आणि मग त्यात कलम केलं, ते कलम केलेलं आहे.
हां, कलम लावला. खूप छान आहे. खूप छान वाटतं आपले लोक व्यवसायात आहेत आणि बोलवतात आम्हाला सुद्धा जायला खूप छान वाटतं आणि खूप भारी आहे जेन्युअनली. आम्ही सुद्धा येऊन ना खूप भारी वाटलं. बाजूला गावच आहे आणि आपण बोलतो ना काय कायांना काय काय जण गाव मिस करत असतात किंवा एका दिवसात किंवा दोन दिवसात गावी जाऊ शकत नाही. त्यासाठी मुंबईपासून अगदीच जवळ आहे. अगदी तुमच्या हक्काच्या घरासारखा, अगदी तुमच्या हक्काच्या गावासारखा हे फार्म आहे, Garvel Farm. सो भारी आहे, शांतता आहे. इकडे त्या साईडला स्टेज आहे आणि पॅसेज आहे तो कशासाठी जास्त लग्न कार्यात,
हा, अडीचशे तीनशे लोकांपर्यंत लग्न होऊ शकतं, लग्नाचा कार्यक्रम होऊ शकतो, वाढदिवसाचा कार्यक्रम होऊ शकतो.
लग्न आणि वाढदिवस. अच्छा, बाकी काय अजून आयडिया आहे तुमच्या ह्याच्यात की इन फ्युचर करताय?
हा, बाकी बघू आता जसं कस्टमर देईल त्यानुसार वाढतं.
पण हा अनुभव तुमच्यासाठी पहिल्यांदाच आहे ना?
हा अनुभव पहिल्यांदाच आहे. आलेल्या कस्टमरला जर चुलीवरचं जेवण पाहिजे असेल तर ते देता येईल, किंवा किचन त्यांना पाहिजे असेल आणि स्वतः बनवायचं असेल तरी किचन त्यांना भाड्याने देता येईल.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे
तर इकडे चुलीवरचं जेवण बनवायला लाकडं ठेवलेली आहेत.
हां. गुड मॉर्निंग आलीस?
फिक्स केलं.
गुड मॉर्निंग
बोल
बाबू. बघ बघ,
म्हण्या.
म्याव. काल बर्थडे होता ना? केक कुठे? केक केक दे.
दे दे, हात दे, हात दे, हात दे बाबू, दे.
ए. नाही नाही, कालचं जेवण पण छान होता, मच्छी पण छान होती आणि चिकन पण छान होतं आणि स्पेशली भाकरी, घरचं घरचं जेवणच.
ओके, thank you. हां, चालेल चालेल. भाकरी पण मस्त होता ना? घरचं सगळं घरचं भेटणार तिथे, ऑर्डरप्रमाणे मिळणार सगळं तुम्हाला.
होय होय, छान वाटलं. हां बरं, मग ते बिर्याणी वगैरे जर लागलं कोणाला?
हां, मिळेल, ते पण मिळेल, बिर्याणी पण मिळेल.
अच्छा.
ऑर्डर असेल तर मग बनवून देऊ.
हां. अच्छा अच्छा, चालेल. सुंदर अशा गावात, सुंदर अशा परिसरात मालुसरे फॅमिलीने Garvel Farm ची निर्मिती केली आणि नवीन व्यवसायाला सुरुवात केली. त्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. सुंदर गाव होतं. गावाच्या मागेच कर्नाळा अभयारण्य होतं आणि गावामध्येच श्री हनुमंताचं मंदिर होतं. गाव खूप छान आहे. प्रत्येक गाव हे कोकणातले खूप छानच असतात, पण इथे आल्यावर सुद्धा एक शांतता अशी मिळाली आणि मुंबईपासून अगदीच जवळ असलेला हा Garvel Farm तुम्हाला प्रवासासाठी सुद्धा योग्य ठरेल. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे.
अरे चला मग. अरे तुम्हाला काय इथं काय मैदान भेटलाय तर चालूच केलं काय? हा तर मित्रांनो आता पुन्हा एकदा घरी जायची वेळ आलेली आहे आणि इकडे खास आपल्याला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीने नवीन फार्म चालू केलेला आहे, त्यासाठी इन्व्हिटेशन केलेलं. ही सगळी फॅमिली आहेत आणि ॲक्च्युली खूप छान फॅमिली आहे. छान का म्हणतोय माहिती आहे का, फार्म आलेलो आम्ही पण इथे येऊन एक घरच्यांसारखंच राहिलेलो. आणि दुसरं म्हणजे इथलं जेवण, मेन म्हणजे जेवण खूप छान होतं, काकी आणि वहिनीने केलेलं. आणि त्यामध्ये रात्रीचं जेवण मला खूप आवडलं आणि पोहे आजचे सकाळचे ते तर भारीच होते. म्हणजे आता असं वाटतं तर दुपारी जेवूच नाही, पण पूर्ण पॅक झालेलो आहे. चहा खूप चांगली होती, जेवणाची क्वालिटी खूप छान आहे, आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. धन्यवाद आम्हाला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. चेक इन चेकआउट कधी असणार आहे?
चेक इनचा टाईम असणार आहे अकरा वाजता, चेकआउटचा टायमिंग असणार आहे दहा वाजता.
अच्छा.
Next day.
आणि पॅकेज कसं आहे?
पॅकेज असणार आहे पंधराशे रुपये पर पर्सन.
हां, त्यामध्ये काय मिळणार म्हणजे?
आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवण मिळणार आहे दुपारचं, संध्याकाळी चहा भेटणार आहे, नंतर मग जेवण असणार आहे रात्रीचं, आणि नेक्स्ट टाईमचा चहा आणि नाश्ता असणार आहे.
हां. अच्छा. ओके. हां.
आणि हे सीझन वाईज व्हॅरी होणार आहे.
बरोबर.
आणि नॉन व्हेज नॉन व्हेज तुमच्या ऑर्डरप्रमाणे मिळवलेलं आहे.
अच्छा.
दुपारी व्हेज, संध्याकाळी नॉन व्हेज. पण तुमची जर तुम्हाला जर हवे असेल नॉन व्हेज दोन्ही टाईमला तर त्याचा पण मिळू शकतो, पण त्याची कॉस्टिंगचा थोडा व्हॅरी होईल.
अच्छा. हां. अच्छा.
ते तसं तुम्हाला अगोदर सांगावं लागेल बुकिंगच्या वेळेस.
केबल कट केले, वायफाय ना, रोज दोन तीन बघतो आम्ही.
हां, वायफायवरती चालू.
एक जेवायच्या अगोदर, जेवताना.
ओके, बिझनेस अकाउंट असेल हां हां.
तुमचा तो याचावाला व्हिडिओ मी दोन तीनदा रिपीट बघितला. तो पालखीचा गेल्या वेळेस, गेल्या वर्षीचा तो
कुठला? हा होळीचा.
पालखीचा सुंदर
तो दोन पालख्या एकत्र त्यावाला
हा आमचे वेलदूर.
तो पण बघितला. हा, शिर्डीची ना का
सध्याचा ह्यांचा तो हा बघितला लालपरी.
नाही नाही,
एकविराची?
नाही नाही,
आपला शिमगा होळीचा.
नाही, आणि ही पण बघितली ना एकविराची पण बघितली.
हो, एकविराची, नवी मुंबई मानाची पालख्या.
हा
पालख्या बऱ्याच कव्हर केल्या तुम्ही.
हा.
तुमचा तर रिसेंट तो हा आलेला ना, गावाला होता.
हम्म, हम्म.
अजून गावालाच आहे युट्यूबवर.
शेतात हा.
त्या गावाचं सगळाच भारी दाखवतो.
मस्त दिसतं गावाकडचं.
होय,
आणि ते अंगण काय लाल मातीचं सुंदर असं.
हो,
ते गाव सह्याद्रीत आहे, तो फीलच वेगळा आहे.
मस्त गावचं हा.
वरती आहे, टोकाला गाव आहे ना.
आमच्या आजीचं गाव असं आहे.
हो, वणवणे. मित्रांनो, आपली माणसं असेच फार्म चालू करतात. आपल्या माणसांना सपोर्ट करायला खूप आवडतं आणि छान, ॲक्च्युली छान प्रॉपर्टी आहे. कधी आलात तर नक्की या इकडे. आणि rasayani हा भाग एक्सप्लोअर करायचाच होता, पण रसायनीचा इकडचा हा परिसर आहे तो खूप भारी आहे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.